सातारा जिल्ह्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या गावात एका अल्पवयीन युवतीच्या खुनानंतर संतप्त ग्रामस्थांनी संशयित आरोपीच्या घरावर हल्ला चढवला आहे. राहुल यादव असे या प्रकरणातील संशयित आरोपीचे नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. गावात तणावाचे वातावरण असून पोलिसांचा मोठा फौजफाटा सध्या तैनात करण्यात आला आहे. ग्रामस्थांचा संताप इतका प्रचंड होता की आरोपीच्या घरावरील पत्रे उचकटून फेकण्यात आले. काल दुपारच्या सुमारास सासपडे येथील तेरा वर्षांची अल्पवयीन मुलीचा राहत्या घरातच खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपीला काही तासातच ताब्यात घेतले. गावात अजूनही मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. स्थानिकांकडून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे.